हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आज आहे दसरा आणि तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं आयुष्य आनंदाचं आणि सुखाचं जावो. आणि आज माझा वाढदिवस आहे, जन्मदिवस, आणि मस्त वाटतंय आज, काय अडचण नाही, सकाळपासून फ्रेश वाटतंय. आणि आहे दुपारनं जायचं आहे जरा थोडं सामान आणायचं आहे बड्डेसाठी, संध्याकाळी बड्डे सेलिब्रेट करायचा आहे. आणि आहे अशा पद्धतीने थोडंफार नियोजन. मित्रांनो, काय नाही चाललं ही सकाळ सकाळ, म्हणलं तुम्हाला आधी सांगावं महत्त्वाच्या गोष्टी. पहिल्या 25 मिनिटात, 25 सेकंदात, 25 सेकंदात सांगावं म्हणलं. आणि पोरं खेळतात तर पोरं काहीतरी खेळतात इथं. आव. काय खेळताय रे? कसलं असतं चल्लस? चल्लस खटाडे खेळताय म्हणा की लागा. खटाड्याच डाव चालू आहे, खटाडा डाव. ए ए, ए. अरे आंघोळ केली नाही काय? अरे
आमचे झाले.
झाले. आमचा आधीने गंधन फिंदन लावलाय खटाखट टक टक मध्ये. नाही, हाय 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 गंध हाय. वहिनीचं चालू आहे काहीतरी कामकाज, धुणं धुवायचं. आव. आणि आता आलोय जरा लिंबाच्या सावलीला मित्रांनो. जरा कठीण फिटीन करून येतो जरा. वाढलंय काय जरा, दाढी फिडी जरा जास्तच झाली ना वाटते आज. जरा तुझे जरा थोडं दुपारनं थोडा थोडा भाग घ्यायचा प्रयत्न करेन जिथं जाईन तिथं संध्याकाळच्या टाकायसाठी, कारण सायंकाळच्या भागात मग मला गडबड होईल. साजरा करायचा का म्हणजे आहे ना तिथं विषय, साजरा करायचा का बाबा व्हिडिओ काढायचा काय, मग आपण पाचलाच काढतो व्हिडिओ, तसं काय विषय नाही, पण लवकरच करायचं नियोजन. आज दसरा बी आहे, आज दसऱ्याचं पूजन असतं, लक्ष्मी म्हणजे आज सोनं नाणं देणं घेणं असतं काहीतरी बहुतेक वाटतं, सगळाच विषय असतो मित्रांनो आज. आणि सगळ्यांना शुभ दसरा मित्रांनो. रात्री मला वाटते बकरू, कालच बकरू पडलं वाटतं तुळजापूरच्या देवीला बहुतेक, कारण की मला व्हिडिओ आले इंस्टाला आले, इंस्टाग्रामला दिसतं ते, मग कवाचित काय माहीत नाही, पण दिसतंय तर खरं, मग कवा पडलेत काय माहीत. मला वाटतं कालचाच विषय असेल बहुतेक. मी आलो इकडं पांदिनी, या पांदीत किती शेवाळ झालंय बघा. हो का? सगळं शेवाळ झालंय. काय पाणी काय आटायचं नाव घ्याय नाही. पाणी वाढतंय पण कमी काय व्हाय नाही. पाऊस आला की आता हयात भर पडली की इकडं असंच वाहतंय खाली ती मस्तपैकी. काय इथं बी पाणी होतं नितीनरावच्या रानात, पण ते आटून गेले. सकाळ सकाळ म्हणलं जरा थोडं फ्रेश होऊन यावं. आज जरा दसऱ्याचं, स्वतःच्या जन्मदिवसाचं जरा थोडं फ्रेश व्हावं. आलोय मित्रांनो, चलतो इकडं. चलावं म्हणलं थोडं सकाळ सकाळ भारी वाटतं, आनंदी आनंदच होई इकडे. तरी मी सकाळ सकाळ जाऊनच येतो, कॅनेलला जातोच मी रोज ह्या रोडनीच. ना आता चाललोय, म्हणलं चला व्हिडिओ काढावून थोडं फेरफटका मी मारा, थोडा चलाव, बरं वाटेल जरा. हो. ऊन पडलंय चांगलं कडक झेर सकाळ सकाळ, त्यात काय वादच नाही. आणि काय मित्रांनो, आबा गेले तर आबा येते ना अजून, आबा लवकर येत नाहीत. आता शिक मला वाटतं 8:30 वाजून गेल्यात. आबाला यायला वाजते तर 11 रोज दूध घालून यायला. आबाला भरपूर उशीर होतो. छकबॉल तर अजून जायचं आहे. आमच्या छकबॉलची थोडं लाईट फॉल्ट होता, वायर जळली होती, त्याचा लाईन फॉल्ट काढून दिला. मग ती सकाळीच म्हणत होता, तू किती वाजता येणार आहे पाहून माघारी येईन काय येईन. त्याला म्हणलं आले की काढू, काय अडचण नाही. त्याचा दिला लाईन फॉल्ट काढून. त्या बिचाऱ्याला रातभर लाईट नव्हती, अंधारातच झोपली ती. हो, लाईट नसल्यावर लय अवघड आहे मित्रांनो. लाईट तर मेन पाहिजे. लाईट तर सगळ्या आधी माणसं दिव्यावर झोपायची, पण आता माणसाला लाईट नसले की थोडा वेळ नसले करमत नाही, असा विषय ना तो. छोट्या आलाय वाटतं वर आहे तिकडं लांब आहे, वाड्यात आहे खाली. मी लय लांब आलो हो घरापासनं, भरपूर अंतर आहे. आणि हाय इकडं हो का, हो काय खैराचं झाड तर लय जुनं आहे मित्रांनो. म्हणजे मला वाटतंय, मला जसं कळते तसं ते खैरा झाड इथंच आहे बालपणापासून. मित्रांनो बरं का, शेतकऱ्याची पोर असल्यामुळं आपला बड्डे काय लय साजरं झालं नाही. काय कवचित मला वाटतंय मी आता 26-27 वर्षात झालो, पण मला वाटतं दोन तीन बाऱ्या साजरा केला असेल. कसं आहे माहिती का, साजरं करायचं काय नाही, पण एखाद्या वेळेस काहीतरी अडचणी येतात. शेतकऱ्याला काय म्हणून अडचणी नसतात, मग अडचणीमुळं राहिला. गेल्या वर्षी तर काय सगळा पाऊसच, केक आणाय जाय येईना आणि काहीच होईना, त्यामुळं गेल्या वर्षी राहिला. म्हणलं जाऊन दे, आपल्याला देवाने अडथळा आणलाय म्हणल्यावर कशाला आणायचा आहे. ह्या विषयामुळं भरपूर दिवस म्हणजे असंच दिवस निघून गेले. आणि बारक्यापणी तर काय आबाला आणि त्यांना रानातलीच कामं सरत नव्हती. कवा केक आणायची आणि काय न, बारकं होतो तेव्हा गावात काय दुकान नव्हती केकची ताजी. मग होत केकचं दुकानच नव्हतं, किराणाच बळच भेटायचं गावात. आता गावात काय भेटतंय मस्त, कपडे भेटते, सगळं भेटतंय, केक काय म्हण नका, जेवढं तालुक्याला भेटतं का तेवढं गावात भेटतंय आता. पण आता जी बालपणात आनंद असतो ती मोठं झाल्यावर नाही नाही भेटत, कारण की तोवर भरपूर ती बड्डे आलेला आणि गेलेला सुद्धा कळत नाही, इतक्या जबाबदारी असतात त्यामुळं. पण करायचं एक समाजात आल्यावर समाजासारखं थोडं राहायचं, करायचं. त्यामुळं तुम्हाला संध्याकाळच्या भागात, मी सायंकाळच्या भागात टाकणारच आहे बड्डेचा विषय, त्यामुळं काय अडचण नाही. म्हणजे साजरा केला टाकणार, सगळं टाकणार, आणि दसरा साजरा केला बी टाकणार, त्यात काही वांदच नाही. तुम्हाला सायंकाळच्या भागात भेटेन बघायला. मी असं वर चालू आहे हळू हळू हळू. इथं पाणी लय वाहत होतं मित्रांनो, हे गच भरून वाहत होतं, पण आता हे बंद झालंय, कमी झालं, पाऊस नाही ना सध्या, त्याच्यामुळं. अहो, हे आमच्या अन्नाच्या रानात बी पाणी होतं, पण ते पाणी गेलं आटून, आता थोडं राहिले. आणि काय नाही मित्रांनो, असाच विषय. आलो इकडं हो का, आणि चलतोय डिगी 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 मित्रांनो, काय अडचण नाही. आऊ आणि हाय असं सायंकाळचं नियोजन. सायंकाळचा भाग जरा थोडा बघायसारखा राहील, कारण की त्यात थोडं भरपूर इंटरेस्टिंग गोष्टी राहणार आहेत, त्यामुळे तो बघायसारखा राहणार आहे. आताचा बी चांगला आहे, आता काय नाही, आताचा बी बघा, सायंकाळचा बघा, रोजचं बघा, काय अडचण नाही. काय तुम्हाला पैसे पडतं, कोणालाच पैसे पडत नाही. आता व्हिडिओ टाकल्यावर कोणी बी कोणाचं बघतंच की, त्यात काय वादच नाही ना. मोबाईल बघायसाठीच असतं ना.
लय परिसर दांडगा आहे मित्रांनो आमचा. गाव लय मोठे, गाव बी मोठं आहे आणि परिसर बी मोठा आहे, त्यामुळे काय वाद नाही. इथं लाईन क्रॉस केली पाण्याची. हे रस्ता जातो इकडं, ही असाच असा वर जातो तिकडे, तिकडल्या माळा आमच्या पलीकडल्या रानाकडे बी जातो. आणि हे इकडं वर जातो पटाडाकडे. आमचे गुरं, आमच्या गुरांचा मार्ग ह्यो पटाडाकडे जायचा रोजचा, डेली डेली गुरं इथनं जातात. त्यामुळे मित्रांनो काय नाही, सगळ्यांना शुभेच्छा दसऱ्याच्या. आणि ह्या गोष्टी मी करतो व्हिडिओ एंड. आणि भेटू मस्तपैकी मित्रांनो सायंकाळच्या भागात. माझ्या वाढदिवस साजरा कसा केला आहे ते तुम्हाला दावीन. त्यामुळे चला व्हिडिओ करतो एंड. Bye bye, Ramakrishna Hari. चला भेटू सायंकाळच्या भागात.